नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बेराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत चार नोव्हेंबर वार मंगळवार रोजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आऊक एकशे चौवेचाळीस किमान दर शंभर कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट खेळ चाकण औक तीनशे अठ्ठावीस किमान दर दोनशे कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये दोन कॅरेट पुणे अवक सव्वीसशे तेरा किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट पुणे मोशी अवक सहाशे सदोतीस किमान दर एकशे चाळीस कमाल दर तीनशे सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट मुंबई अवोक चौदाशे सोळा किमान दर तीनशे वीस कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट पिंपळगाव बसवंत अवघ चौसष्ट हजार चारशे पन्नास किमान दर चाळीस कमाल दर तीनशे एकसष्ट सर्वसाधारण दर दोनशे एक्केचाळीस रुपये कॅरेट